नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे वास्तूचे मुख्य गेट कोणत्या दिशेस असावं. ज्यावेळी आपण एखादं घर बांधतो तर त्याच्या संरक्षणासाठी आपण कंपाऊंड वॉल बांधतो व त्या कंपाऊंड वॉलला कुठेतरी घरात प्रवेश करण्यासाठी आपणाला एक गेट बनवावं लागतं. तर आज आपण पाहणार आहोत की हे गेट कोणत्या भागात घ्यावं ज्यामुळे आपली अशा घरात राहिल्यानंतर उत्तम अशी प्रगती होईल, आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल, आरोग्य चांगलं राहील आणि दिवसेंदिवस आपली प्रगती झाल्यामुळे आपण समृद्ध असं जीवन जगू. तर चला तर आज आपण पाहूयात की तुमच्या वास्तूच्या वेगवेगळ्या दिशेस असणाऱ्या रस्त्यांच्या नुसार आपण गेट वास्तूच्या कोणत्या पदात घेऊ शकतो. सर्वप्रथम आपण पाहूयात, जर का तुमचा प्लॉट हा पूर्वमुखी असेल व तुमच्या प्लॉटच्या पूर्व दिशेस जर का रोड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची पूर्व दिशा याची लांबी किती आहे त्याचे आठ भाग करायचे आहेत, त्याचा सेंटर काढायचा आहे व सेंटर काढल्यानंतर त्याच्या बाजूला जे समान दोन भाग येतील त्या भागात तुम्हाला तुमच्या तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवायचा आहे. आता हा पहिला भाग येतो तो म्हणजे इंद्र भाग असतो आणि त्यानंतरचा येणारा जो भाग असतो तो म्हणजे जयंत भाग असतो. या दोन भागात जर का तुम्ही गेट घेतलं तर तुमची प्रगती उत्तम अशी होते. आता यानंतर ज्यावेळी तुमच्या वास्तूसाठी म्हणजे तुमच्या प्लॉट तुमचा ज्यावेळी तुमचा प्लॉट हा दक्षिणमुखी असतो व तुमच्या वास्तूच्या दक्षिण दिशेचा रस्ता असतो त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, जी दक्षिण दिशेची लांबी असेल त्याचे समान आठ भाग करायचे आहेत व हे आठ भाग केल्यानंतर सेंटर पॉइंट काढायचा आहे व त्याच्या डाव्या हाताला ज्यावेळी तुम्ही दक्षिण दिशेस तोंड करून उभे आहे असे कन्सिडर केले असता या दक्षिण दिशेच्या लांबीचे समान आठ भाग करायचे आहेत. सेंटरला तुम्हाला एक मार्किंग करायचं आहे व सेंटरचं मार्किंग झाल्यानंतर त्याच्या डाव्या दिशेस दोन पदामध्ये तुम्ही तुमच्या घराचे मुख्य गेट बनवू शकता. आता हे भाग म्हणजे ग्रहदक्ष व विथत आहेत, जे तुम्हाला दक्षिण दिशेस गेट असतानाही चांगली समृद्धी देण्यासाठी समर्थ आहेत. अशा ठिकाणी जर का तुम्ही गेट बनवलं तर अशा वास्तूत राहिल्यानंतर तुमची प्रगती ही उत्तम होते. यानंतर तुमची तुमची जर का वास्तू तुमचा जर का प्लॉट हा पश्चिममुखी असेल व तुमच्या प्लॉटच्या पश्चिम दिशेस जर का दरवाजा तुम तुमच्या प्लॉटच्या पश्चिम दिशेस जर का मुख्य रस्ता असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पश्चिम दिशेचे समान आठ भाग करायचे आहेत, त्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि हा सेंटर घेतल्यानंतर त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला तुम्ही इथं तुमच्या वास्तूचे गेट बनवू शकता. आता ज्यावेळी आपण पश्चिम दिशेला तोंड करून उभं राहतो व डाव्या बाजू डाव्या बाजूचा जो भाग येतो तो म्हणजे पुष्पदंत असतो व उजव्या बाजूचा जो भाग येतो तो वरुण असतो. या दिशेस जर का तुम्ही या भागात तुम्ही जर का तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवले तर या ठिकाणीही तुमची प्रगती उत्तम होताना दिसते. आणि जर का तुमचा प्लॉट हा उत्तरमुखी असेल तर व उत्तर दिशेत जर का तुमच्या प्लॉटला रस्ता असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या उत्तर दिशेचे पण तुम्हाला समान आठ भाग करायचा आहे, त्याचा सेंटर काढायचा आहे. सेंटर काढल्यानंतर उजव्या हाताला तुम्ही एक गेट बनवू शकता, नाहीतर डाव्या हाताला दोन पदात तुम्ही गेट बनवू शकता. सेंटरच्या उजव्या बाजूला जे पद असतं ते म्हणजे कुबेर पद असतं व सेंटरच्या डाव्या बाजूला जे दोन पद आहेत ते म्हणजे भल्लाट आणि मुख्य असतात. या पदात जर का तुम्ही तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवले तर अशा ठिकाणी उत्तम अशी तुमची प्रगती होताना दिसते. आता आपण काय पाहिलं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. जर का तुमचा प्लॉट हा पूर्वमुखी असेल, तुमच्या प्लॉटच्या पूर्व दिशेला रस्ता असेल तर तुम्हाला तुमच्या पूर्व दिशेची जी काही लांबा लांबी असेल त्याचे समान आठ भाग करायचे आहेत. तुम्हाला त्याचा मध्य काढायचा आहे व मध्य काढल्यानंतर तुम्ही जर पूर्व दिशेस तोंड करून उभे आहेत असे कन्सिडर करून हा सेंटर काढल्यानंतर त्याच्या डाव्या बाजूला दोन पदात तुम्ही तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवू शकता. या ठिकाणी गेट बनवल्यानंतर तुम्हाला उत्तम अशी प्रगती होताना दिसते. जर का तुमचा प्लॉट हा दक्षिणमुखी असेल, तुमच्या प्लॉटच्या दक्षिण दिशेचा रस्ता असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दक्षिण दिशेचे समान आठ भाग करायचे आहेत आणि एक सेंटर काढायचा आहे. सेंटर काढल्यानंतर सेंटरच्या डाव्या हाताला तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून उभे आहे असे समजून सेंटरच्या डाव्या बाजूला जी दोन पद येतात त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घराचे मुख्य गेट बनवायचे आहे, त्यामुळे तुम्हाला समृद्धी ही चांगली लाभेल. यानंतर तुमची जर तुमचा प्लॉट जर का पश्चिममुखी असेल व तुमच्या प्लॉटच्या पश्चिम दिशेला रस्ता असेल तर तुम्हाला या पश्चिम दिशेचे समान आठ भाग करायचे आहेत, त्याचा एक सेंटर काढायचा आहे आणि हा सेंटर काढल्यानंतर उजव्या आणि डाव्या बाजूला तुम्ही पश्चिम दिशेला तोंड करून उभे आहेत असे गृहीत धरून सेंटरच्या उजव्या आणि डाव्या बाजूला तुम्ही तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवू शकता. हे दोन्ही पद आहेत, एक तर आहे पुष्पदंत आणि वरुण, जे तुम्हाला उत्तम अशी प्रगती देतं. <clears throat> आणि तुमचा जर का प्लॉट हा उत्तरमुखी असेल, प्लॉटच्या उत्तर दिशेचा रस्ता असेल तर तुम्हालाही या उत्तर दिशेचे समान आठ भाग करायचे आहेत, सेंटर काढायचा आहे. सेंटरच्या उजव्या बाजूला जो भाग असतो तो म्हणजे कुबेर आणि डाव्या बाजूला जे दोन भाग असतात ते म्हणजे मुख्य आणि भल्लाट. या भागात तुम्ही तुमच्या वास्तूचे मुख्य गेट बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर का वास्तूचे मुख्य गेट बनवले तर तुम तुम तुम्ही या ठिकाणी राहिल्यानंतर उत्तम अशी प्रगती तुमची होते, आरोग्य चांगलं राहते, घरात पैसा चांगला येतो, तो स्थिर होतो, त्यात वाढ होते, नोकरी व्यवसायात उत्तम अशी प्रगती होते आणि घरातील आजारपण हे नाहीसं होतं. तुम्हाला जर का नवीन घर बांधाय बांधायचं असेल, तुमचं जे सध्याचं घर असेल त्यात काही जर का वास्तुदोष असतील, तुम्हाला ज्योतिष आणि मार्गदर्शन याबद्दल तुम्हाला काही सल्ला आमचा हवा असेल तर आमचे संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. तुम्हाला जर का नवीन घर बांधायचं असेल तर आम्ही वास्तू नियमानुसार असलेला लेआउट तुम्हाला देतो आणि त्यानुसार तुम्ही जर का घर बांधलं तर तुमची उत्तम प्रगती होते. Thank you. आता आपण जे काही डिस्कशन केलं की आपण वास्तूचे मुख्य गेट हे वेगवेगळ्या दिशेस योग्य अशा पदात घेतल्यानंतर आपली उत्तम अशी प्रगती होते. परंतु हे होण्यासाठी तुमच्या प्लॉटची उत्तर दिशा ही झिरो डिग्री हवी आहे. जर का ही काही अंशांनी पूर्व किंवा पश्चिम दिशेस झुकली असेल तर आत्ता आपण जे डिस्कशन केलं त्याप्रमाणे ह्या गेटच्या पोझिशन्स आहेत त्या शिफ्ट होतात. यामुळे तुम्हाला ह्या गेटची जागा निश्चित करायची असेल तर तुम्हाला ह्या वास्तूच्या ब्रह्मस्थानी होकायंत्र ठेवून सर्वप्रथम ह्या दिशा पाहाव्या लागतील व दिशा या सुनिश्चित झाल्यानंतरच तुम्हाला ह्या गेटचं लोकेशन ठरवावं लागेल. नाहीतर तुम्ही सरसकट सूर्य उगवते ती पूर्व दिशा, पाठीमागची पश्चिम दिशा, उजव्या हाताची दक्षिण दिशा, डाव्या हाताची उत्तर दिशा असं कन्सन्ट्रेशन करून जर का तुम्ही हे गेट आत्ता सांगितलेल्या पदात बनवलं तर याचा काहीच लाभ तुम्हाला होणार नाही. त्यामुळे कोणतीही वास्तू बांधत असताना किंवा कोणत्याही वास्तूमधील वास्तुदोष यांचा विचार करत असताना सर्वप्रथम तुम्हाला दिशांची अचूकता माहीत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या ठिकाणी त्याच्यावर योग्य असे वास्तुदोष उपाय करून तुमची प्रगती साधू शकता.